भीषण अपघातात कारचा चक्काचूर, अपघाताचे CCTV आले समोर. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता शहरानजीक चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. भरधाव कारने रात्री 12 वाजेच्या सुमारास नगर मनमाड महामार्गालगत असणाऱ्या एका हॉटेलच्या संरक्षक भिंतीला जोरदार धडक दिली. या अपघाताचे CCTV footage समोर आले आहे. कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार थेट हॉटेलचा बोर्ड आणि संरक्षक भिंतीला जाऊन धडकली. या अपघातात कारचा चक्काचूर झाला असून कारमधील तरुण तरुणी गंभीर जखमी झाल्याने त्यांच्यावर शिर्डी येथील रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. News17साठी अजय जाधव, राहाता.